शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शाळाबाह्य कामे कमी करून राज्यातील शिक्षकांना दिलासा देणार शिक्षणमंत्री दादाजी भुसे. सर्व शालेय समिती एकत्रित करून एकच समिती कार्यरत ठेवण्याचा विचार विचाराधीन असल्याचे नामदार शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी स्पष्ट केले. तसेच येणाऱ्या काळात शिक्षकांची शाळाबाह्य कामे निम्म्यावर आणली जाणार असल्याचेही सांगितले. राज्यभरातील आदर्श शिक्षकांच्या उपस्थितीत आयोजित एक दिवसीय शैक्षणिक विकास कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभर चाललेल्या या कार्यशाळेत शिक्षण क्षेत्रातील विविध बदलावर चर्चा करण्यात आली. पूर्णवेळ उपस्थिती दाखवत शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी शिक्षकांच्या प्रयोगशील उपक्रमांची माहिती जाणून घेतली. कार्यशाळेसाठी राज्यभरातील आदर्श शिक्षकांचे सहा गट करण्यात आले होते. प्रत्येक गटात सहा शिक्षक सहभागी होते. या शिक्षकांनी आपल्या शाळेत काय बदल केले, कुठले नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले याची माहिती दिली. आदर्श शिक्षकांनी देखील संशोधन व विचारविनिमय करून शिक्षण क्षेत्रात कार्य केले व येणाऱ्या काळात काय बदल अपेक्षित आहेत याबाबत आपल्या भूमिका मांडल्या. शाळेत विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात आकर्षक वर्गखोल्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मुला मुलीसाठी त्यांच्या प्रमाणात स्वतंत्र स्वच्छतागृह, आकर्षक शालेय परिसर, प्रयोगशाळा इत्यादींचा त्यामध्ये समावेश होता. अनेक शाळा या लोकसहभागातून चांगल्या स्थितीत आहेत, तर बौद्धिकदृष्ट्या शिक्षकांनी जबाबदारी घेत पिढी घडवण्याचे काम केले असल्याचे शिक्षणमंत्र्यांनी म्हणाले. तसेच शिक्षक हे शिक्षण व्यवस्थेचे खरे शिलेदार असून यापुढे शाळा भेटी राज्यभर होणार असल्याचे, तसेच या भेटी चूक काढण्यासाठी नव्हे तर सुधारणा करण्यासाठी शाळा भेटी असणार असल्याचे शिक्षणमंत्र्यांनी जाहीर केले. आगामी काळात राबवण्यात येणाऱ्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाबाबतही त्यांनी अपेक्षा व्यक्त केल्या. चांगले काम करणाऱ्या शिक्षकांच्या पाठीशी शिक्षण विभाग ठामपणे उभे राहणार असल्याचेही सांगितले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.